घ्या सोमा, गती घ्या, गाड्या पटपट सोडा.
सोन्या आहे का वारीला गेलाय? गाड्या सुटल्या.
दोन सुटला या मैदानाचा. पहिला निजवा खोळेंनी आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक 2 पळतोय आणि 2 मध्ये सुंदर अशा लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. सोन्या गाणी म्हणावं लागतात मला वाटतंय आज.
शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवली.
गट क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळेल गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न माऊली पैठणी कराड सुंदर फॅन्स क्लब नाशिक या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. अर्जुन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि डावीला पळाला बबन.